नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि मी बनवतोय पतंग, कारण लहानपणीची आठवण एक की पतंग बनवून आम्ही उडवायचो गावाला. तसंच मी आता पतंग बनवणार आहे आणि उडवून तुम्हाला दाखवणार आहे. ते बघू शकता पतंग कशी बनवतात. पतंग बनवायसाठी मी घेतलं आहे एक कॅलेंडरचा कागद घेतला, कारण का न्यूजपेपर किंवा कॅलेंडरच्या कागदावर तुम्ही पतंग बनवतात. हिरकून घेतला आणि आमचा शिल्लक राहिलेला रात्रीचा भात तो आम्ही चिपकवायला गम म्हणून घेतलेला आहे, कारण गावाला काय गम वगैरे आम्ही जास्त करून असं वापरत नसल्यामुळे वापरतात, पण आम्ही पतंगीसाठी भातच लावायचो लहानापासून. सर्वांना माहीतच असेल की पतंग कशी बनवतात ते. मी पतंग बघ कशी बनवतो आहे. तो कागद मापात कापून घेतला आणि त्याच्यावर त्या पट्ट्या चिपकवायला ते हिरकून बसायला पाहिजे म्हणून मी त्या पेपराच्याच पट्ट्या करून त्याला चिपकवतो आहे. त्याला भात लावला गमसाठी चिपकायला पाहिजे म्हणून. हे बघा कसं करतो आहे मी, तुम्ही बघू शकता. तर अशी मी करत होतो पतंग, कारण का आज मकर संक्रांती तर पोरं पण सुट्टी नव्हती पोरांना, पण काय जण होती घरात अशीच मकर संक्रांतीसाठी. तर कावजीला सुट्टी होती, कावजी होता, मग कावजी म्हणजे रुद्र नेहमी असतोच तो माझ्यासोबत, तर तो त्याला पतंग पाहिजे होती, तर बनवून देणार होतो. बघा तो असं मदत करायला आला लगेच कावजी, की बोलला पटकन बनव पतंग आणि मी उडवायला घेऊन जातो. तर बाजूला आयुष पण होता त्याच्यासोबत. आम्ही पतंग बनवतो, बघा कशी बनवतो आहे. आता भात लावत होतो व्यवस्थित, पतंग कशी रेडी झालीच होती. बघू शकता, दाखवतो तुम्हाला पतंग कशी बनवतात ते, कारण कोकणकर पतंग बनवून उडवतात कोकणातली पोरं, कारण दुकानातून घ्यायची. बघा पतंग कशी तयार झाली होती, पतंग व्यवस्थित बनवली होती. दुकानातून घेणं आणि पतंग स्वतः बनवणं खूप आनंद असतो. मग पतंगीला मस्तपैकी दोरा बांधून घेतला, कारण ते आम्ही बोलतो कणंग बांधतात, ते आम्ही बांधून घेतली होती. मी बांधत होतो कणंग, बघ अशी बांधतोय, दोरा बांधून घेतला. तर लगेच कावजीने पतंग घेतली आणि म्हटलं मी जात होतो उडवायला, तर कावजी निघाला पतंग घेऊन आणि आमचा ब्लॉग संपला. धन्यवाद.